बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
बोगस औषधांचा मुद्दा आज विधानसभेमध्ये आला. प्रामुख्यानं अनेक जण याच्यामध्ये दोषी ठरतायत. तुम्ही नेमकी काय कारवाई या सगळ्यांवरती करणार आहात?
नाही, आज सभागृहामध्ये तीन ठिकाणी, विशेषतः नांदेड आणि धाराशिवमध्ये ज्या पद्धतीचे हे औषधांच्या बोगस पद्धतीचे वितरण झालं अशी तक्रार होती, त्या तक्रारीच्या उत्तरामध्ये आम्ही ज्या बोगस औषधी पुरवठा NABL lab की ज्या लॅबने याला प्रमाणित केलं त्याच्यावरती सुद्धा त्याला ब्लॅकलिस्टेड करणं आणि त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करणं अपेक्षित होतं. आजच्या सभागृहातल्या उत्तरामध्ये याबद्दल सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर या सगळ्या खरेदीमध्ये सहभागी असणारे जे आमचे अधिकारी असतील, कारण त्यांची सुद्धा जबाबदारी तितकीच आहे, त्यामुळे त्यांची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करून त्यांच्यावरती सुद्धा जी काही कारवाई, कायदेशीर कारवाई आहे ती आपण करण्याबद्दलचा आजच्या सभागृहातल्या उत्तराच्या निमित्तानं आपण सूचना दिलेल्या आहेत.
गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय की एक वेळ महादेवाला प्रसन्न करू शकतो, पण अजित पवार यांच्या अर्थ खात्याला प्रसन्न करू शकत नाही. निधीवरून काही घडतंय बिघडतंय असं दिसतंय का चित्र, आणि निधी मिळतोय का मंत्र्यांच्या खात्यांना, आमदारांना?
नाही, मला आता कल्पना नाही गुलाबरावजी पाटील साहेब काय म्हणले ते, त्यामुळे त्याच्यावरती बोलणं अधिक बोलणं उचित होणार नाही.
सर, हे जे रॅकेट आहे ते कुठपर्यंत गेलेलं आहे याची काय माहिती आहे?
असं काही नाही, रॅकेट नावाचा प्रकार नाही. विनाकारण बात का बतंगड बनवायला नको. मी तुम्हाला सांगतो, याच्यापूर्वी सुद्धा उत्तर मी दिले सभागृहामध्ये, मी पुन्हा तुमच्या माध्यमातून सांगतो की औषध घोटाळ्याबद्दल मी ज्यावेळेला मंत्री झालो त्याच वेळेला आपल्याला आठवत असेल की पहिला आदेश मी दिला की या सगळ्याची चौकशी करण्याचा. मला खूप सांगायला निश्चितपणाने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेला सुद्धा मला सांगायचं आहे की आदेश दिल्यानंतर अख्ख्या राज्यामध्ये वैद्यकीय शिक्षण, नगरविकास विभाग, नगरविकास याचा अर्थ शहरातले सगळे जे हॉस्पिटल्स आहेत आणि आरोग्य विभागाचे, सार्वजनिक आरोग्य विभागाची सगळ्या हॉस्पिटलमध्ये आपण चौकशी केली. या सगळ्यांमध्ये कुठेही अनियमितता आढळली नाही. अनियमितता आढळली कुठं? जिथं जिथं DPTC मधनं औषधं घेतली होती. राज्य शासनाने केलेल्या खरेदीमध्ये कुठेही अनियमितता नव्हती. DPTC मध्ये खरेदी केलेल्या ठिकाणी काही ठिकाणी जे काही अनियमितता आढळली त्या सगळ्या लोकांवरती, सार्वजनिक आरोग्य विभागाचे होते आणि FDAच्या आपल्या पलीकडे नगर विकासचे होते, या सगळ्यांवरती आपण कारवाई केलेली आहे.
म्हणजे जिल्हा स्तरावरचे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
विशेषतः जिल्हा स्तरावर आपण जी खरेदी करतोय या खरेदीमध्ये सुद्धा जे काही नियम पाळले पाहिजेत, जी क्वालिटी असली पाहिजे आणि अशा पद्धतीनं सार्वजनिक आरोग्य विभाग असेल, वैद्यकीय शिक्षण असेल, नगर विकास असेल, या सगळ्या विभागाच्या हॉस्पिटलमधल्या आमच्या अधिकाऱ्यांनी लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार कोणाला नाही, अशी ज्या ज्या लोकांनी केलं असेल त्यांच्यावरती आपण कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.
Okay, thank you.
होमिओपॅथीच्या डॉक्टरांनी Azad मैदानात आंदोलन केलं होतं ॲलोपॅथीची प्रॅक्टिस.
त्याला त्यावेळेस स्थगिती दिली होती, काय एकूणच?
नाही, त्याच्याबद्दल सभागृहामध्ये सुद्धा आता प्रश्न उपस्थित झाला आहे. सन्माननीय मुश्रीफ साहेब आणि आदरणीय सीएम साहेब त्याच्याबद्दलचा निर्णय घेत आहेत.